तो राम राम मित्रांनो, आज आम्ही चाललो इथं चारायला. इसरवाडीला वाडा आला आहे. पाऊस बीस खूप पडला मित्रांनो आणि आमच्याकडे. तर इथं एक शेरगाव आहे, तिथं आलो इथं. तर कोकरे बिकरे सर्वांची बांधून चालली इथं आता. तर बघू शकता, तर बांधा बिंधा गेले कोकरे मित्रांनो. आता सर्वजण कोकरे बिकरे बांधून मग निघू डायरेक्ट. तर आमचा गावचडबाई आता बांधतो कोकरे. तर बघू शकता, तर गावचडबाई म्हणतो इथं कोणते कोकरं बांधू?
बघू शकता.
मी म्हणतो सर्विस बांध. तर गावचडबाई आता इथं उख्या दादा आंघोळ करतोय. तर बघा कसा करतोय आंघोळ, घसा घसा. आमचं तर पूर्ण हाल इथं भाऊ. हे बघा, पाण्याचं पावसाचं कसं गाळ माती होऊन गेली अंगाची. तर मित्रांनो, सुका दादा तर बेकार खिचडी खातोय. तर खा खा म्हटलं. आता चाललो आम्ही आता हुंडारून घेऊन. बच्चे बिंचे बांधून दिले. तर बघू शकता मित्रांनो, आता सर्वजण ज्याचे ज्याचे मेंढ्या आणू राहिले ते, म्हणजे म्याळ काढू राहिले ते, ज्याचे त्याच्या मेंढ्या निवडू राहिले ते. मित्रांनो, बघू शकता, पूर्ण चार खांडीत तिकडे. बघा, मला गावचडबाई तिकडं बघायला जायले म्याळ. म्याळ बी बघून मस्त आता निघूत आमच्या दिशाकडे, म्हणजे आमच्या गावाकडे चाललो आहेत मित्रांनो. आता तिकडं आहे उखा दादाच्या, तिकडं अर्जुन दादाच्या, तिकडं आहे म्हाताऱ्याच्या आणि हिमावाल्या. गाड्या बी भरावणं चालू आहे मित्रांनो, राहुलचं आणि त्याच्या वाईफचं. तर आता तर मस्त तिकडं सर्व व्यंगांची चर्चा चालू होती मित्रांनो, छोट्या छोट्या. तर कोणाका जाऊ द्यायच्या, काय जाऊ द्यायच्या, त्यांना काय माहीत. हव्याने लावायचे आहेत आता सर्व. तर आता भेटू आपच्या मावाला चालले आता पुढं मित्रांनो. मीडिया हे बघू शकता. मग आता जाऊ डायरेक्ट नदीला. इथं एक गाव आहे मोठे, म्हणजे थोडं मोठंच आहे, बाजार बिजार भरतो मित्रांनो. इसरवाडी म्हणून गाव आहे, तिथे जाणार आहे आता नदीला. तर मित्रांनो, वाडा उठायचा कॅन्सल होऊन गेला, त्याच्यामुळं आम्ही आणले आता इकडं. आता डेमाग त्या तिकडं मोठा डेम आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. तर त्या डेमागं घेऊन चाललो आहे आता. इकडं उसाच्या बांधा बुंदानी चरतीत आहे. तर बघू शकता, बेकार खायला आहे इकडे, म्हणजे खूप खायला आहे. तर बघू शकता, इथं बेकार म्हणजे बेकारच चारा आहे. पाणी जास्ती पडला होता मित्रांनो. तर त्या तिकडं गावचडबाई उभा आहे. तर गावचाडबाई म्हणे वा गावचा येईन, तर दिल्या इथं घालून मित्रांनो. तर आता काय होतं बघू. इथं गावच्याचं झोपडं आहे. तर मित्रांनो, बघू शकता, अख्ख्या वावरांनी वावरांनी मेंढ्या येतात, ऊसाच्या पण वावरांनी मेंढ्या येतात मित्रांनो. पण गावचा आला तर याला माहीत नाही अजून गावच्याचा रट्टा. तर मालकाचा मुलगा खूप इथं मेंढ्या चारवतोय.
तर त्याला तर माहीतच नाही अजून गावच्याचा रट्टा, त्यामुळं ते कुणा काही म्हणजे सोडतोय मित्रांनो. पण गावचा आला ना तर त्याला समजन का काय होतं. तर मित्रांनो, अजून त्याला माहीत नाही म्हणून त्या कोणत्या बी बांधांनी म्हणजे लटकवतोय मित्रांनो. पण तेव्हा गावचा आला ना तेव्हा त्याला समजन का असं कसं होतं. तर आता चारा बिरा भरपूर आहे, खूप चारा आहे इथं, खाडून बिवाडून घेतो. पण गावचा आला मी तर फरार होऊन जाणार मित्रांनो. मग आता चारू दे जिथल्या चारा तर त्याला तिथल्या म्हणजे गावचा बाई तर एक बांधाला उसाच्या बांधाला जाऊन बसून घेतो. पूर्ण म्हणजे येतात, पूर्ण उसांच्या बांधाने म्हणजे येतात मित्रांनो, बघू शकता ह्या. तर फायनली मित्रांनो आम्ही पोचलो इथं आता डेमापी. तर डेम कसा आहे बघू शकता, इथं आधार बिधार होतं आणि डेम कसा आहे बघा. तर वर चढून तुम्हाला धकाडा नक्की. तर बघा किती खतरनाक व्ह्यू आहे त्या डेमाचा. तर बघू शकता डेम बिम. आता जाऊ वर नंतर. हे आहे डेमाचा खाल्ला धबधबा. तर धबधबा बघा कसा आहे मित्रांनो, खूप खोल आहे. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला जोडी जाऊन दाखवतो कसा खतरनाक व्ह्यू आहे. तर बघू शकता, हे बघा, तर एकच नंबर दिसतं मित्रांनो इथं. बघा पाणी बिणी खूप आहे. तर भेटू पुढं. तर मित्रांनो, आता वरी बिरी येऊन लागलोय, पाणी तर काढतो, पाणी खूप आहे आणि बेकार मोठं दराने मित्रांनो, बघू शकता आता. बघा, हे बघू शकता, पूर्ण डॅम आहे. इथला बेकार मोठा डॅम आहे ना मित्रांनो, काय बा अतिशय म्हणजे डॅम आहे. हे बघा, पूर्ण ग्राउंड डॅम आहे इथं. ते ह्यो आहे बरोडचा डॅम मित्रांनो, तिकडं आहे कोंडाईबारी. आम्हाला ह्या रस्त्याने म्हणजे काढायच्या होत्या, पण गेट लावील तर पूर्ण जागा नाही काढाय मित्रांनो. बघू शकता कुलूप बिलूप. तर आमची मेंढर चरती तर इथं खाली, तर खाली बघा काय व्ह्यू आहे, हे बघू शकता. व्ह्यू बघा मित्रांनो कसं आहे, एकदम खतरनाक. ते सर्व मेंढ्या इथं चरतीत आहे. अय गावचाड! मित्रांनो, बघू शकता ते गावचाड बाबू बघा कसा पळतोय.
इकडे मेंढ्या चालल्या तर त्याच्यामुळं चारा बिरा भरपूर आहे मित्रांनो. तर आम्हाला तिकडच्या काटक काढायच्या होत्या, पण रस्ता नाही आहे. पूर्ण हे गेट लावलेले आहेत, कुलूप बिलूप लावलेलं आहे सर्व. तिकडं आहे एक. अय बागर आहे. तर मित्रांनो, बघू शकता, खतरनाक व्ह्यू आहे. त्याच्यामुळं आज जराशी मेंढर चाराय मजा येते जाई. बघू शकता, सर्व निळं निळं आहे. मेंढर बी खूप म्हणजे लय भारी चरतायत मित्रांनो. तर आता जाऊ तिकडं पुढं बिडं. धरण खतरनाक वाटलं मित्रांनो. हे सर्व डोंगर डोंगर येतं, त्या डोंगरावर आम्ही चारतो मेंढ्या तिकडच्या. तर आता धरणाच्या पाळीवर आणले. ते बघू शकता धरण. तर इथं आहे कॅमेरा, म्हणजे कॅमेरा लावलेला आहे. कोणी येतं जातं म्हणून शूटिंग करतो ते CCTV camera. तर आता मेंढरं बिंढरं लटकावतो मस्त बघूत. तर मित्रांनो ना, आम्हाला एक काही तिथं डोरावाल्यांनी चरू नाही दिलं, त्याच्यामुळं आता आलो इथं नदीत. तर अर्ध्यावरून येते तिथंही रस्ता नव्हता, ज्याम तेम रस्ता ढूंढला. तर आता आलो इथं खाली. तर इथंही डोरावाले चरू दे तिथं का नाही मित्रांनो. मग अजून धरणाच्या पाळीकडे जाणार होती आम्हाला लागेल. अय चाचा, नको करू. वरल्या म्हणजे ठाक्या पट्या मोर घेणार आहे, त्या म्हणजे अटकून जाते ना ना. मित्रांनो, तुम्ही लईच धबधबा बघितला असेल ना, तर पण या धबधब्याच्या खालीच, कारण की पूर्ण खतरनाक धबधबा आहे इथं. वरती पाणी येत आहे. हे बघा कसं आहे खतरनाक. तर मेंढरं काय चराना तर मित्रांनो, गदाराला ये नदीत, त्याच्यामुळं आता चाललोय वर घेऊन. तर गावचाडे बी खूप कटाकटा करते, तर चरू देना तर मित्रांनो. चला जाऊत वर, आताशी वारं लागलं. तर मित्रांनो, आज लय अवकाळ आहे, आज पूर्ण अवकाळ आहे मित्रांनो. बघू शकता हाल बेकार झालंय ना मित्रांनो, काय सांगू. मेंढर चराय बी बरोबर जागा नाही, काहीच नाही. इकडे तिकडे बघू शकता नदी आहे, नदीत मेंढ्या चराना तर मागे ना तर मित्रांनो बघू शकता आता जायचं कोणाकडे तेच आम्हाला कळा. हे बघा, सर्व पाणी पाणी इथं बी. मेंढर मागं बी येईना ना, तर त्या तिकडं उभी राहिली. चा चा चा. फायनली मित्रांनो, इथं थोड्याफार आता चरतीत आहे म्हणजे बघू शकता, आत्ता मेंढ्याला टाकले आमच्यावाल्या. हे बघा, तर एक जणाचं टोळं दुसरं येईल खांड अर्जुन दादाचं. फायनली आम्हाला चारा बिरा गावून गेलाय मित्रांनो. त्या तिकडं तर जायचं आहे आता. तर बघू शकता माझ्या मागं मुंग्या कितले. बघा मित्रांनो, सर्व म्हणजे माग इथं रस्ता बरोबर नाही सर. आता चरायला लागले आहेत आमच्या, बघू शकता तुम्ही. हे बघा, तरी पण अर्ध्या उभ्याच आहेत. त्या तिकडं गावचाड बाई दाबवतोय. तर असा हाल राहतात मित्रांनो, काय करसान, गावचाडे चरू देत नाही तर काय नाही तर मित्रांनो. तरी पण असंच मन मारून इकडे तिकडे भटकावं लागतं. तर मित्रांनो, इथं खूप चारा होता, पण डोरावाले येऊन लागले. बघू शकता इथं डोरं. तर चारा बिरा भरपूर होता, चारत होतो. तर चारता चारता डोरावाले येऊन लागले ना, आम्हाला देत आहे आता काढून. तर कोणाका जावं ते समजा ना मित्रांनो. हे आहे आदिवासी लोकांची गोरी, म्हणजे माणूस बंजाडेले. तर त्या तिकडं आहे गावची, तर नाही चरू देते मित्रांनो. तसंच मित्रांनो, आता इथं थोडीफार जुगाड लागली आहे. तर चारा बिरा मस्त आहे, इथं चरतीत आहे आता मित्रांनो. नाही तर मग अख्ख्या आळाच्या इकडे तिकडे इकडे तिकडे गावचाडे आम्हाला फिरावत होते. म्हणजे शेतकरी या डोरावाले शेतकरी जात चरू देत नव्हतं मित्रांनो. इथं आता गावाच्या गावट्याला आणले दा, तर इथं चरतीत आहे आता मित्रांनो. ऊन गिन फार आहे, आज पाऊस नाही. आता इथं चरू बिरू देऊ. जाऊ. बघा मित्रांनो, जुना वड. तर ह्या बाबळाटांनी काटा बी खूप येत मित्रांनो. काटे कितल्या लंगड्या होती ना, काय होती त्या मेंढ्यानं, खूप लंगड्या होती ना असं वाटत आहे मेंढ्या. तरी पण चारणं पडतीत आहे मित्रांनो, चारा नाही दुसऱ्याकडे. मित्रांनो, आता फायनली म्हणजे पाणी बिण्यावर येऊन लागले तर पाणी बघा किती खतरनाक आहे, काचो आणि पाणी मित्रांनो. तर आता आले इथं पाण्यावर, तर पाणी तर काही पिईना आता. मी पण हातपाय धुवून घेतलं. तर गावचाड बघा बघा कसं करतो आता. झुला झूलता है.
तर मित्रांनो, माझा व्हिडिओ का असा ब्लर होऊन जातो झूम केल्यावर, काय माहीत. पाणी बिणी पित आहे आता. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय बाय. सबस्क्राईब करा मित्रांनो, गरिबाला सपोर्ट द्या. तर मेंढ्या मिंढ्या आता फुगून गेल्या आहेत मित्रांनो. इथं बावळीमध्ये खूप चारा होता. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.